काकी, आपलं नाव सांगा.
सौ सोना गबरू वांजुळे. आणि रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे.
काय समस्या आहे?
1988 सालापासून मी राहते. माझं वय आता 76 वर्ष आहे. चालणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे इथून.
इथं परिस्थिती आहे.
होय.
मग आतापर्यंत काय केलंच नाही?
हो, मुरुम आम्ही स्वतःच्या पदरच्या पैशांनी मुरुम टाकलेला 2-4 वेळा.
नाही, महानगरपालिकेने काय केलं का?
एकदा केव्हा एक 15 वर्षापूर्वी थोडासा रस्ता केलेला, त्याच्यानंतर अजिबात नाही. नाही, काही नाही केलं.
त्यानंतर केलं आणि पाणी पण येत नाही?
पाणी पण येत नाही. पाणी एकदम बारीक 15-20 मिनिटं येते की लगेच जाते.
ठीक आहे, धन्यवाद. काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव महादेव बाबू गलांडे.
बर, काय समस्या आहे?
समस्या म्हणजे गेले मी 35 वर्ष या वार्डात राहतो. तरी रस्त्याचा हा प्रॉब्लेम मेन आहे. नगरपालिकेने गेले 15-16 वर्षापूर्वी नॉर्मल मुरुम टाकला होता. एक फूटभर पाणी चालतं जागी जागी. तर त्या संदर्भात आम्ही असा निर्णय घेतोय, जर रस्त्याचं काम लवकर नाही झालं तर येणारी घरपट्टी आम्ही भरू शकणार नाही असं नगरपालिकेला आम्ही कळवतो.
इशारा देतो.
इशारा देतो.
ओके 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 जबरदस्त निर्णय घेतलाय. बघा आयुक्त साहेब, मी या नागरिकांच्या वतीनं तुम्हाला हात जोडून विनंती करतो. मी नेहमी सांगतो ना, जनतेचा पैसा मातीत घालायचं काम आमच्या महापालिकेचे अधिकारी करतात आणि मातीत घालतात का नाही हे तुम्हाला पुरावा दाखवतोय. आज विचार करा, हे स्टँडर्ड सगळे अपार्टमेंट, सगळे बिल्डिंग आहेत, सगळे तुम्हाला बिल्डिंग आहेत आणि या साईडला जर बघितलात तर तुम्हाला इकडे सुद्धा बिल्डिंग दिसतील. म्हणजे एवढं चांगल्या क्वालिटीची लोक राहत असताना, सगळ्या पद्धतीचं यांचा पैसा दिला जात असताना तुमचा, यांना या सेवा का दिल्या जात नाहीत? आणि जनतेचा पैसा मग गोळा करायचा आणि डांबरी डांबरी करायचं, ह्या अधिकाऱ्यांना कोणी शिकवलं? मी नेहमी जे सांगतो ना, या अधिकाऱ्यांना साहेब चाप लावा, या अधिकाऱ्यांना एकेकाला काहीतरी करून सस्पेंड करा, यांना ह्याच्यातून काढून टाका. या महानगरपालिकेचं वाटोळं करायचं काम हे अधिकारी करायला लागलेले आहेत. त्यामुळं अशी लोकांना वाताहत करायला लागल्यात. या काकांनी जे सांगितलं, मी तर सांगतो साहेब, या जनतेनं जोपर्यंत ह्यांना सुविधा देत नाही तोपर्यंत ह्यांच्या तुम्ही घरपट्ट्याच घ्यायला नाही पाहिजेत. या काकीनी सांगितलं यांना पाणी येत नाही. कृष्णा नदीच्या काठाला वसलेले सांगली शहर आणि इथं सुद्धा पाणी नाही. कारण सांगता पाणी 70 MLD वर करोडो रुपये खर्च केले तरी पण पाणी नाही. माकडाच्या हातात काकडा दिला की नाही अशी वाट लागते. म्हणून सांगतो, योग्य अधिकाऱ्याची निवड करणं गरजेचं आहे. एकाच अधिकाऱ्याला 4-4 5-5 जो तुम्ही अधिभार दिलेला आहे त्यांच्याकडं, त्यांच्या हातनं एका विभागाचं काम होत नाही आणि 4-4 विभागाची त्यांच्यावर जबाबदारी दिल्या, ही सगळ्यात मोठी चूक आहे. त्यामुळं आयुक्त साहेब तुम्हाला विनंती करतो, तुम्ही एकटं काम करून चालणार नाही. तुमच्या खालची फौज रिपेरी झाली पाहिजे आणि ते रिपेरी करायचं काम तुम्ही करा आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा धरतो.